नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज काँग्रेस पक्षाचे OBC युवा शहराध्यक्ष फारूख चव्हाण हे आमच्यासोबत आलेले आहेत आणि कालच माजी मुख्यमंत्री माननीय अशोकराव चव्हाण हे काँग्रेस पक्ष सोडून भाजप पक्षामध्ये गेलेत आणि ही आपल्याला काही कल्पना होती का, काही माहीत आहे का?
चव्हाण साहेब काँग्रेस पक्ष सोडून जाणार हे आम्हाला कधीही कल्पना नव्हती आणि कधीही आमच्या मनात पण नाही आला की चव्हाण साहेब काँग्रेस पक्ष सोडून जाणार.
आणि आता काँग्रेस पक्षाचं इथलं काय होणार?
काँग्रेस पक्षाचं काय होणार? विलासराव देशमुख साहेब म्हणले होते ना, अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवण्याची, पण तेच संपले, पण काँग्रेस संपणार नाही.
तुम्ही जाणार आहात का?
आम्ही नाही जाणार, आम्ही काँग्रेस पक्षासोबतच राहणार. आमची विचारधारा काँग्रेसची विचारधारा आहे आणि आमच्या आजोबाचे 70 वर्ष काँग्रेसमध्ये गेले आणि मी 10वीपासून काँग्रेस पक्षामध्येच आहो.
काँग्रेस पक्ष बळकट करण्याकरता काय पुढील उपाययोजना काय आहेत?
आमचे जिल्हाध्यक्ष गोविंदरावजी शिंदे नागेलीकर साहेब यांच्याशी माझा बोलणं झाला. साहेब म्हणले लवकरच ते किनवटमध्ये येणार. काल नांदेडमध्ये बैठक झाली. बैठकमध्ये शेख युसुफभाई यांनी आले होते. भोसीकर साहेब यांच्याशी सर्व आमदाराशी चर्चा झाली आणि काँग्रेस पक्ष आम्ही पूर्ण ताकदीने मजबूत करणार आणि लोकसभेची तयारी पूर्ण मजबूतीने करणार. एक इम्रान प्रतापगढीची शायरी आहे. कांटे गुल के साथ नहीं चल सकते, बुज़दिल खुल के साथ नहीं चल सकते, जो रास्ते में छोड़ गए उसे जाने दो, सब राहुल गांधी जी के साथ नहीं चल सकते.
धन्यवाद. या आपला किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.